मित्रांनो, आजच्या 9-12 खटाव नामांकित मैदानाचा एक नंबरचा मानकरी वाटेगाव अंबरनाथचा पैलवान आज भरपूर दिवसातनं जोडी रायफलची आणि पैलवानची एकत्र आली आणि पुन्हा एकदा गाडीने एक नंबर केला. आज बघूया कसं नियोजन केलेलं, कारण भरपूर दिवसातनं नियोजन झालं आणि गाडी जशी पळायला पाहिजे तशी आज प्रेक्षकांच्या मनातली गाडी आज पळाली. मित्रांनो, आज गाडी एकत्र आली, मी जसं तुम्हाला सांगितलं, आणि जशी पळायला पाहिजे तशी पळाली. तुम्ही ज्यावेळेस आपण सकाळी व्हिडिओ केला का नाही, त्यावेळेस मी बोललेलो की बैलाच्या शेंब्या काढल्या त्या आणि बैलाचा कलर पहिल्यागत झालाय, पहिल्यागत दिसतोय.
हो.
आज गाडी गोलात राहणार आणि गाडी राहिली.
राहिली, आज गाडी राहिली. बैलांनी तुमचं पण ऐकलं, मालकांचं पण ऐकलं आणि सगळ्या प्रेक्षकांचं ऐकून आज बैलांनी एक नंबर केला.
ह्या गाडीचं एक वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. तुम्ही जसं सकाळी सांगितलं ना, सलग 4 मैदानात एक नंबर केलेला आणि आज पण एक नंबर, 5वं मैदान.
हो, ही गाडी जेव्हा जेव्हा पळवली तेव्हा ह्या गाडीचं असं वैशिष्ट्य आहे की गाडी राहिली सेमीला की एकच नंबर करते, 2-3 असा कधी झाला नाही. जेव्हा जेव्हा हे दोन बैल एका जोत्यात आली तेव्हा एकच नंबर केला या बैला.
आता ज्यावेळेस पैलवानचा पडता काळ होता त्यावेळेस काय काय शिकाय काय भेटलं? कारण भरपूर दिवस त्यानं स्वतःची म्हणजे एक आजारी होता बैल आणि घरी निवांत बसून सगळे लोक मला पण विचारायचे, मी तुम्हाला कायम विचारायचो की पैलवान कधी दिसेल, तुम्ही म्हणायचं आज दिसेल उद्या दिसेल. भरपूर कालावधी त्याने घेतला आणि परत असा कमबॅक केला की पुन्हा नव्याने एक नंबरात पळायला लागला.
बैलानं जेव्हा आजार येतो तेव्हा एकच शिकाय गावलं की जेव्हा बैल पळत असतो तेव्हाच आपल्याला माणसं विचारत असतात. जेव्हा बैल पळत नाही तेव्हा कोण काळं कुत्रं विचारत नसतं आपल्याला. जेव्हा बैल पळायला लागतो तेव्हाच आपल्याला फोन येतात की आज आम्हाला बैल द्या, उद्या आम्हाला बैल द्या. बैल थांबल्यावर आम्ही फोन केलं, आम्हाला बैल कोणीही दिला नाही. तेव्हा तेव्हा अक्षरशः डोळ्यात आमच्या पाणी आले, एवढा बैल पळत असून आपल्याला बैल कोणी दिला नाही. आणि आज त्याच माणसांचा आम्हाला फोन यायला लागले की आज आम्हाला बैल द्या. त्यासनी पण आम्ही तेच सांगितलं, 2 मैदान होते बैल देतो. आम्हाला पण त्यांनी तसं सांगितलं होतं की एक मैदान करा, गुलाल घ्या आणि मग देतो बैल, असं सांगितलं होतं आम्हाला.
मित्रांनो, त्या बैलाकडे बघितलं ना तर आखीव रेखीव मजबूत बांधा आणि देखना खिलार मधला देखना जर कुठला बैल असेल तर पैलवानला सगळीच लोक म्हणतात, कारण त्याकडे बघितलं तर नजर हटत नाही. आणि खरंच त्या जातीचं खिलार जातीचं एक वैशिष्ट्य आहे की शेवटच्या क्षणापर्यंत बोलतात का नाही टिकून पाहणार, ती खरंच आज त्यांना सिद्ध करून दाखवले.
धनगरी कोसा खिलारचं असं वैशिष्ट्यच आहे, जरी आजारी पडला तर परत गॅप घेऊन तो परत पहिला जोश दाखवणारच तुम्हाला, थांबणार नाही बैल. जसं वय होईल वय होईल तसं जास्तच बैल पळणार, कमी नाही येणार.
आता आजचं हे मैदान म्हणलं ना 9-12 महाराष्ट्र केसरी, हे खटावचं मैदान म्हणलं तर सगळ्या महाराष्ट्रातलं नामांकित आणि जुनं जाणतं मैदान आहे.
हो.
तसल्या मैदानात मान मिळवायच्या एवढ्या टॉपच्या गाड्या आलेल्या आज एक नंबर समान म्हणजे जोक नाही, त्याने तो मिळवून दिलाय.
हो. दाखवलं, आज मिळून दाखवलं बैलांना. आम्ही कष्ट तेवढं केलं, जेव्हा त्याचा आजार काळ होता तेव्हा सगळ्या टीमनं मागणं असणाऱ्या मालकांनी आम्ही सगळ्यांनी कष्ट केलं, त्यामुळे आज बैलांना आम्हाला त्या कष्टाचं काहीतरी चीज करून दाखवली.
कष्टाचीच म्हणजे काय काय व कष्ट काय काय घ्यायला लागते, कारण ज्यावेळेस बैल थांबतो का ना त्यावेळेस माणसाची मानसिक परिस्थिती बिघडलेली असते, म्हणजे त्याला वाटतं की आपला बैल आता थांबलाय, नक्की काय केलं पाहिजे आणि काय नाही.
कष्ट म्हणजे आम्हाला सगळी आमची टीम पहिल्यापासून म्हणायची मुक जीव आहे त्याचं, कधी आज लागल, उद्या लागल, थांबल, परत पळेल. आम्ही असं ठरवलं होतं की बैल नाही पळाल तर चालेल, पण बैल फक्त ठीक होऊ दे, कारण ते मुक आहे, त्याला काही कळत नाही, म्हणजे त्याला काय आता बोलायला समजत नाही, पण त्याच्या मनाला सगळं कळत असतं. एवढंच आम्हाला होतं की बैल नीट व्हावा. पळायची आम्ही अपेक्षा सुद्धा बैलाकडे केली नव्हती. बैल नीट व्हायसाठी आम्ही कष्ट केलं होतं खूप, पण बैलानं त्या कष्टाचं आम्हाला दिलंच. रात्री 3-3 वाजेपर्यंत डॉक्टर आम्ही घरला बोलवत होतो, दररोज वेगळा डॉक्टर. आणि 3-3 वाजेपर्यंत माणसं आमच्या घरातली कोण सुद्धा झोपत नव्हती, बैल आजारी होता तेव्हा. ते बैलांना आज बघून आज एक नंबर बैलांना दाखवला करून आम्हाला.
मित्रांनो बघा, असं असतंय ज्यावेळेस पळता काळ असतो त्यावेळेस आपल्या जर बैलावर आपण जर लक्ष दिलं आणि जर कष्ट घेतलं तर पुन्हा एकदा तो आपल्यासाठी पळत असतो आणि ती पैलवानं सिद्ध केले. पुढच्या मैदानासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि ज्या रायफल सोबत आज पळाला त्या रायफलचं बी कौतुक केलं पाहिजे आणि.